मोहिनीला विचारलं पाहिजे किती गोडवा आहे.
दरम्यान एकीकडे शरद पवार हेच आजही दैवत असल्याचं अजित पवार सांगतायत. त्या संदर्भात आणखीन एक महत्त्वाची माहिती. अजित पवारांचे चिरंजीव जय पवारांचा आज पुण्यात साखरपुडा आहे. जय पवारांच्या साखरपुड्यासाठी संपूर्ण पवार कुटुंब एकत्र येणार आहे. साखरपुड्याच्या सोहळ्यासाठी मोजके नातेवाईक, पक्षातील पदाधिकारीही असतील. जय पवार, ऋतुजा पाटील यांनी घेतले होते शरद पवारांचे आशीर्वाद आणि अजित पवारांच्या मुलाच्या साखरपुड्याला शरद पवारही उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात आपले प्रतिनिधी निलेश बुधावले आपल्याला अधिक माहिती देतील. निलेश, अजित पवारांनी शरद पवार हेच काल आणि आज आपलं दैवत आहे असं म्हणणं आणि त्यानंतर हा साखरपुड्याचा कार्यक्रम पुन्हा एकदा कौटुंबिक जिव्हाळा कुठेतरी याच्यात पाहायला मिळेल. या सगळ्याचा राजकीय संदर्भ आपण जोडू शकतो का?
पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ज्यावेळेस फूट पडली त्यानंतर जे काही घरगुती कार्यक्रम झाले त्या कार्यक्रमांना पवार कुटुंबीय एकत्रित आल्याचं पाहायला मिळालं होतं. खास करून दिवाळीचा सण असेल किंवा रक्षाबंधन भाऊबीजेचा सण असेल, यावेळी हे सर्व मंडळी जी आहेत ती एकत्रित येत असतात. आताही घरामध्ये एक मंगल कार्य आहे. अजित पवारांच्या धाकट्या चिरंजीवाचा आज साखरपुडा आहे संध्याकाळी 6 वाजता पुण्यामध्ये आणि त्या कार्यक्रमाला पवार कुटुंबीय एकत्रित येताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आज अगदी मोजक्या निमंत्रितांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडेल. ऋतुजा पाटील या मुलीसोबत जय पवार यांना 1.5 महिन्यापूर्वी शरद पवारांची भेट देखील घेतली होती, त्यांचे आशीर्वाद घेतले होते आणि आज मात्र या दोघांचाही साखरपुडा पार पडतोय. त्या कार्यक्रमाला ही सर्व मंडळी एकत्रित असताना आपल्याला पाहायला मिळतील. यातली राजकीय बाब जर पाहायला गेली तर शरद पवार कुटुंबियांना कुटुंब हा विषय वेगळा आणि राजकारण हा विषय वेगळा हे सातत्यानं सांगितलेलं आहे. त्यामुळे आज हा केवळ घरगुती कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्ही एकत्रित येत आहोत अशा पद्धतीची माहिती दिली जाते. पूर्वी
धन्यवाद निलेश या अपडेटबद्दल. तर जय पवारांच्या साखरपुड्यासाठी आज संपूर्ण पवार कुटुंब एकत्र येताना दिसणार आहे. आता पुढची बातमी आहे एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात.